नमस्कार मैत्रिणींनो, आपलं Vira फॅशन डिझायनरमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्याला आज 36 इंच Katori ब्लाऊजची पेपर कटींग करायची आहे. त्याच्यासाठी पूर्ण मेजरमेंट हे स्क्रीनवर दाखवलेलं आहे. बॉडी मेजरमेंट घेतलेलं आहे. त्याच्यासाठी पूर्ण उंची घेतलेली आहे 14.5 इंच, तयार उंची आहे 13.5 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन. दोन ठिकाणी 2 पॉईंट देऊन ती सरळ रेष ओढून घ्यायची आहे. शोल्डर घ्यायचा आहे 5.5 इंच. मुंडा घ्यायचा आहे 5.5 इंच, 5.75 घेऊ शकतो आपण, पण मी 5.5 घेतलेलं आहे. 36 इंच असल्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये 2 इंच लूजिंग द्यायची आहे. 34 इंचच्या पुढच्या ब्लाऊजला आपल्याला लूजिंग द्यायची असते. 2 इंच लूजिंग दिलेली आहे. 38 इंच, 38चा चौथा भाग घेतलेला आहे 9.5 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन 10.5 इंच घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण 1 इंच शिलाई मार्जिन ॲड केलेलं आहे. कंबर आहे 30 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच लूजिंग दिलेली आहे आणि 1 इंच टकसाठी 1 इंच शिलाई मार्जिन. तिथंही आपण 10.5 पॉईंटवर इंचावर खुणा करून घेतलेल्या आहेत. गळा घेतलेला आहे 2.25 इंच. आपल्याला अर्धा इंच शोल्डर, मुंडा आणि शोल्डर दोघंही डाऊन करून घ्यायचे आहेत, अर्धा अर्धा इंच. डाऊन केलेल्या मुंड्यापासून आपल्याला 1 इंचावर खूण करून घ्यायची आहे आणि परत डाऊन केलेल्या मुंड्यापासून 1.5 इंचावर एक खूण करून घ्यायची आहे आणि मुंड्याचे दोघंही शेप देऊन घ्यायचे आहेत. बॅक साईडच्या मुंड्याचा शेप मी कसा घेतला, इंची टेप आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे.
पुढचा गळा घ्यायचा आहे 7 इंच. वरच्या बाजूला 2.25 इंचावर खून केलेली आहे. खालच्या बाजूला मी 2.5 इंच घेतलेला आहे आणि बॉक्स तयार करून गोल शेप देऊन घेतलेला आहे. गोल गळा Katori ब्लाऊजला गोल गळा छान वाटतो. आता आपल्याला योकपट्टी आणि बेल्टसाठी पॉईंट देऊन घ्यायचा आहे. तो आपण 12 इंचावर खुणा करून घेतलेल्या आहेत. बेल्ट हा 12 इंचावर घ्यायचा आहे. बेल्ट हा आपल्याला नंतर 0.75 इंच वाढवून घ्यायचा आहे. Katori घेतलेली आहे 5.75 इंच. 6 इंचाला 2 पॉईंट कमी. मी शोल्डरपासून 5.25 इंच किंवा 5 इंच आपण अंतर घेऊ शकतो. मी 5.25 इंचावर खून करून घेतलेली आहे आणि पहिल्या मुंड्याच्या शेपपासून मी 2.5 इंचावर खून करून घेतलेली आहे. तिघही पॉईंट आपल्याला एका रेषेत जोडून घ्यायचे आहेत आणि कटोरीला शेप देऊन घ्यायचा आहे. ही आपली Katori रेडी झालेली आहे. आपल्याला कटोरीचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे. 3 इंचाला 1 पॉईंट कमी इतक्या अंतरावर आपल्याला खून करून घ्यायची आहे. कटोरीला 1 इंच वरती खून करून घ्यायची आहे. कटोरीचा सेंटर तयार होतो. 2.25 इंचावर एक खून करून घ्यायची आहे आणि बेल्टला आपल्याला 0.75 इंच वरच्या साईडला वाढवून बेल्ट हा तिरकस करून घ्यायचा आहे. आपल्याला आता ही पूर्ण कटिंग करून घ्यायची आहे. आपल्याला बेल्ट हा नंतर वाढवायचा आहे. इथं आपल्याला अर्धा इंच खाली डाऊन करून घ्यायचा आहे. फिटिंग छान होते.
गळ्याला आपल्याला कट मारून घ्यायचे आहे. आता ही पूर्ण कटिंग तयार झालेली आहे. योगपट्टीचा बॅक साईडचा मुंडा आपण घेतलेला असतो तो कटिंग करून घ्यायचा आहे. कटोरीचा सेंटर पॉइंट काढून घ्यायचा आहे. 1 इंच वाढवलेली तिथं कट मारून घ्यायचा आहे आणि नवीन Katori तयार करायची आहे आपल्याला. ही Katori कशी वाढवायची ते आपण बघूया. ही Katori मी असंच पूर्ण ड्रॉ करून घेतलेली आहे. आपण 1 इंच वरती वाढवलेली आहे, त्याच्या सरळ रेष ओढून घ्यायची आहे. 1 इंचापासून खाली आपल्याला 1.5 इंच इतकं अंतर वाढवून घ्यायचं आहे. पूर्ण हे 2.5 इंच, इथं आपल्याला 1.25 इंच आणि इकडच्या बाजूला 1.25 इंच इतकं अंतर वाढवून घ्यायचं आहे. 1 इंच आणि 2 पॉईंट, वरती 0.25 इंच आणि आयोगच्या पट्टीजवळ 0.25 इंच इतकं वाढवून घ्यायचं आहे. त्या आपल्याला रेषा ओढून घ्यायच्या आहेत. पट्टीने सरळ रेषा ओढून घ्यायच्या आहेत. ही आपली गोल Katori रेडी झालेली आहे. 1.25 इंचापासून आपल्याला वरती तिरकस खुणा करून घ्यायच्या आहेत. वरच्या साईडला आपल्याला फक्त शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. कटोरीची पूर्ण कटिंग करून झालेली आहे. आता आपल्याला इथं टक्स द्यायचा आहे. 0.25 इंच अंतर गोल बाजूला आपल्याला सोडून द्यायचं आहे. मध्य सेंटरपासून सुटत असेल तेव्हा किंवा आपल्याला स्वतःहून सोडायचं आहे आणि हायहुकच्या पट्टीच्या बाजूला आपल्याला 0.25 इंच असं आपल्याला अर्धा इंच अंतर सोडून द्यायचं आहे. आणि कटोरीचा आपण सेंटर पॉईंट काढलेला आहे. 3 इंचाला 1 पॉईंट कमी, तर आपल्याला 1.25 इंच अंतर आपलं उरतं. माझं 1.25 इंच अंतर उरतं. 2.5 इंचावर आपली खूण केलेली आहे, तिथून आपल्याला आपला कटोरीचा टक्स बरोबर देऊन घ्यायचा आहे.
कट मारून घ्यायचे आहेत. ही आपली गोल Katori रेडी झालेली आहे. बघा किती छान Katori तयार झाली. आता आपल्याला इथं बेल्ट वाढवून घ्यायचा आहे. 0.75 इंच इतकं अंतर वाढवून आपल्याला बेल्ट तयार करून घ्यायचा आहे. मी 0.75 इंच अंतर वाढवून घेतलं आणि बेल्ट तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे. मागचा गळा घेतलेला आहे 10 इंच. मी खालच्या बाजूला 3 इंच वाढवून घेतलेला आहे. मला मटका गळ्याचा आकार द्यायचा आहे. आपण आपल्या आवडीनुसार कसाही देऊ शकतो. बॅक साईडला आपल्याला टक्स देऊन घ्यायचा आहे 4.5 इंचावर. आता आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. शोल्डरजवळ आपल्याला अर्धा इंच सोडून द्यायचं आहे आणि इंची टेपने मोजून घ्यायचं आहे 9 इंच. मी 9 इंचावर 2 खुणा करून घेत आहे. आपल्याला ते बॉक्स तयार करून घ्यायचं आहे. बाही आहे 5 इंचाची, 1 इंच शिलाई मार्जिन ॲड करून मी 6 इंचावर खुणा करून घेत आहे. माझ्याकडे मी ओपन बाजू ठेवलेली आहे, त्याच्यासाठी कॅप हाईट घ्यायची आहे 2.75 इंच. ते 3 इंचाला 2 पॉईंट कमी. इथं मी 1 इंचावर एक रेष ओढून घेत आहे आणि वरच्या साईडला 1 इंचावर, खालच्या साईडला पण मी 1 इंचावर एक खूण करून घेत आहे.
मध्ये सेंटरला आपल्याला पट्टीने रेष ओढून घ्यायची आहे. इंची टेपने आपल्याला मध्ये सेंटर काढून घ्यायचा आहे. मध्ये सेंटरला आपल्याला 0.75 इंच इतकं अंतर ठेवायचं असतं. इथंही आपल्याला मध्ये सेंटर काढायचं आहे आणि इथं पण. आता आपल्याला इथं 0.75 इंच इतकं अंतर खुणा करून घ्यायच्या आहेत. इथं 0.25 इंच इतकं अंतर आणि इथं पण 0.25 इंच इतकं अंतर आणि बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे. माझा बाहीचा शेप रेडी झालेला आहे. बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. आधी आपल्याला बॅक साईडची कटिंग करायची आहे. मध्ये सेंटरला कट मारून मग फ्रंट साईडचा शेप देऊन घ्यायचा आहे. ही आपली 36 इंच Katori ब्लाऊजची पेपर कटिंग रेडी झालेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.